बारी समाज विकास ट्रस्ट दिघी पुणे यांच्या माध्यमातून लोकवर्गणी करून दिघी पुणे येथे श्री संत रूपलाल महाराज मंदिर व त्या परिसरात भक्तनिवास, स्वयंपाकगृह, भांडारगृह, शौचालय व इत्यादी बांधकाम लाखो रुपये खर्च करून करण्यात आले होते. या वास्तूत विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम राबविण्यात येत होते. परंतु तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काही समाजकंटकांनी या वास्तूचा बराचसा भाग जेसीबीने पाडून उद्ध्वस्त केला. या घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी बारी समाज बांधवांनी सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय Jlagaon Jamod, जिल्हा बुलढाणा यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन दिले. निवेदनाच्या माध्यमातून समाजाने सरकार व लोकप्रतिनिधींवर रोष व्यक्त केला व धार्मिक वास्तू उद्ध्वस्त करणाऱ्या समाजकंटकांचा निषेध व्यक्त करून त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. श्री संत रूपलाल महाराज मंदिरावर झालेला हल्ला हा बारी समाजाच्या अस्मितेवर झालेला हल्ला असून समाजाच्या अस्तित्वाचा व सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. विद्यमान सरकार केवळ पोकळ घोषणाबाजी करीत आहे आणि प्रत्यक्षात मात्र समाजाची अजून कुठल्याही मागणीची परिपूर्तता सरकारने केली नाही. एकीकडे श्री संत रूपलाल महाराज राष्ट्रीय स्मारकाची मागणी पूर्ण तर झालीच नाही आणि दुसरीकडे मंदिर परिसर उद्ध्वस्त केला जातो, हे सरकारचे अपयश आहे, असे मत यावेळी समाज बांधवांनी व्यक्त केले. या प्रसंगी श्रीकृष्ण केदार, तुकाराम काळपांडे, अर्जुन घोलप, रमेश ताडे, रमेश बाणाईत, रमेश कोथळकार, कैलास डोबे, कैलास पाटील, पांडुरंग म्हस्के, अनिल कपले, दिनेश ढगे, महेंद्र बोडखे, गौरव डोबे, संतोष डब्बे, रामेश्वर केदार, श्रीराम मिसाळ, राजू कोथळकार, समाधान वंडाले, निलेश धुर्डे व असंख्य समाज बांधव उपस्थित होते.
मध्ये स्थानिक आमदारांच्या कृपा आशीर्वादामुळे म्हणा किंवा बारी समाजाच्या मागणीमुळे तेथे संत रूपलाल महाराज यांचं स्मारक दोन वर्षापूर्वी बांधण्यात आलं होतं, परंतु स्थानिक आमदारांनी मोजमाप करून बारी समाजाला दिलेली जागा तेथीलच काही समाजकंटकांनी तेथं उभेला उभं राहिलेलं संत रूपलाल महाराजांचं स्मारक आणि विद्यार्थ्यांसाठी सुरू असलेलं जे वसतिगृह आहे आणि तिथं असलेलं भांडारगृह, वसतिगृह आणि शौचालय यांची तोडफोड केली आणि रूपलाल महाराजांच्या ज्या स्मारकाचं जो अवमान समाजकंटकाच्या वतीने केलेला आहे. एकीकडे आपल्या भारत देशामध्ये श्रीराम मंदिरामध्ये राम आले म्हणून जल्लोष साजरा करत असताना हा बारी समाजसुद्धा हिंदू आहे आणि आम्ही हिंदू असून आम्ही जर संख्येनं कमी आहे तर आमच्यावर हा अन्याय कसा लोकप्रतिनिधी सहन करू शकतात, महाराष्ट्र शासन हा अन्याय कसा सहन करू शकते?
या अन्यायासाठी दाद मागण्यासाठी आज रोजी आम्ही स्थानिक उपविभागीय कार्यालयावरती निवेदन देऊन जे पुणे येथील भोसरी भागातील दिघी परिसरामध्ये जे रूपलाल महाराजांचं स्मारक आहे ते ज्या समाजकंटकांनी पाडलं त्या समाजकंटकावर योग्य ती कारवाई करून बारी समाजाला न्याय द्यावा व बारी समाजाच्या विनाकारणच भावनांशी खेळ ज्या लोकांनी मांडलेला आहे त्यांना कठोरात कठोर कारवाई करून सजा द्यावी अशी समस्त बारी समाजाची मागणी आहे.
मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.